जो वाद झालेला आहे तो एकंदरीतच जो काही वाद झाला आहे त्याच्यामध्ये एक जण जखमी सुद्धा झालेला आहे. काय आपल्याला माहिती मिळाली आणि आपण काय प्रतिक्रिया?
उमेदवारी माघार घेण्यासंदर्भात अत्यंत चुकीची गोष्ट घडली. उमेदवार जे माघार केंद्राच्या बाहेर काही ठराविक पक्षाच्या लोकांनी एक पंचवीस पंचवीस तीस तीस लोकांचा घोळका करून काही लोकांना, ज्यांना सामान्य लोक ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांना विड्रॉल करायचं आहे, त्यांना मज्जाव करण्यात आला, त्यांना रोखण्यात आलं, त्यांना धमकावण्यात आलं आणि यानंतर मग विड्रॉल होऊ शकले नाही. शेवटी आपण पाहिलं की जो व्हिडिओ तुम्ही मला दाखवला आहे त्या व्हिडिओमध्ये एक महिला मध्ये जाण्याचा प्रयत्न करत असताना तिला हुलकून तिला तिथून पळून लावलं तिला किंवा ढकलून तिथे बाहेर पाठवलं आणि म्हणून जवळपास दोन वाजून तेवीस मिनिटाला लोक तिथे पोहोचले. तीन वाजेपर्यंत ते होऊ शकले नाही. जवळपास पंचवीस तीस मिनिटं लोक अडकून पडले. तर सामान्य लोक ज्यांना विड्रॉल करायचं सुद्धा मुभा आहे, एखादा माणूस त्याला तिकीट न मिळाला रागाच्या भरात फॉर्म भरतो, फॉर्म भरल्यानंतर त्याला विड्रॉल करायचं असेल तर त्याला रोखणं कुठपत योग्य आहे? लोकशाहीमध्ये फॉर्म भरण्याचा त्याचा अधिकार आहे, विड्रॉल करण्याचा त्याचा फ्री will आहे आणि ते जर झालं नसेल तीस मिनिटं लोकांना अडून धरलं आणि त्यामुळे मोठा घोळ झाला आहे. तशा प्रकारचं मला जी माहिती मिळाली, प्रशासनाने सुद्धा जे इलेक्शन ड्युटी करणाऱ्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या वरिष्ठांना कळवलं, वरिष्ठांनी अजून वरच्या स्तरावर कळवलं, तर त्या माध्यमातून जरा विचार झाला पाहिजे की असं पंचवीस तीस मिनिटं अर्धा तास लोकांना रोखणं हे कुठपर्यंत योग्य आहे आणि निवडणुका नुसतं लावण्यासाठी लावणं हे सुद्धा योग्य नाही. लोकशाहीमध्ये फ्री will आहे, भरण्याचा फ्री will आहे, विड्रॉलचा फ्री will आहे आणि कोणाला जर फॉर्म विड्रॉल करायचा असेल तो सुद्धा त्याचा अधिकार आहे, तो त्याचा संविधानिक अधिकार त्याला मिळालाच पाहिजे, त्याला कोणी रोख.